तर नमस्कार भावांनो, मी सौरभ, सौरभ ग्राफिक्स या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप आणि अतिथी भरभरून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खतरनाक कन्सेप्टवर झालेला आहे. आजचा व्हिडिओ फॉन्ट कन्सेप्टवर आहे. मोठमोठे डिझायनर जो फॉन्ट फ्री फॉन्ट वापरतात तो फॉन्ट मी तुम्हाला फ्रीमध्ये आज प्रोव्हाइड करून देणार आहे. आणि या फॉन्टची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या फाईलला पासवर्ड आहे, हा पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपला इन्फिनिटी 12.1 हा आपला फॉन्ट आहे. हा फॉन्ट तुम्हाला यूट्यूबमध्ये कसाही कुठेही खूप कष्ट केल्याशिवाय मिळणार नाही, पण मी तुम्हाला न कष्ट करता फ्रीली हा फॉन्ट तुम्हाला गुगल ड्राईव्हच्या मदतीने प्रोव्हाइड करून दिलेला आहे. तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे पाहावे. तर आपण आपल्या डायरेक्ट युनिकोड पॅड ॲप्लिकेशनच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. तर हा बघा इथे मित्रांनो, फॉन्ट इन्फिनिटी 12.1 TTF हा फॉन्ट इथे मी ॲड करून ठेवलेला आहे. तुम्हाला आता मी एक टेक्स्ट लिहून दाखवणार आहे ट्रायलसाठी. मल्हार नावाचं टेक्स्ट मी तुम्हाला ट्रायलसाठी लिहून दाखवणार आहे. बघा, म त्याला ल ला ह मल्हा आणि र जो आहे आपण स्टायलिशमध्ये काढणार आहोत. माझ्याकडे रिसेंटला असेल तर मी वापरतोय. काय मित्रांनो, मल्हार असं लिहून इथे कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर आपल्या पिक्सेल लॅबच्या स्क्रीनवर यायचं आहे. पिक्सेल लॅबमध्ये आल्यावर टेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. टेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर इथे तो जो टेक्स्ट आहे तो इथे आपण पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर जरापैकी झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्यानंतर ए ऑप्शनमधून पॅडिंग नावाचा ऑप्शन फुल करायचा आहे 100%. मिडलला आणून आपल्याला AB font या ऑप्शनला जायचं आहे. AB font या ऑप्शनला गेल्यानंतर माय फॉन्ट या नावाचा ऑप्शन आहे. आपण इथे फॉन्ट आधीपासून ॲड करून ठेवलेला आहे. कसा ॲड करायचा तुम्हाला माहितीच असेल. तर मी या फॉन्टवर क्लिक करतो. पहा मित्रांनो, एकदम खतरनाक नादकुळा असा आपला फॉन्ट, एकदम खतरनाक टेस्टवर, no cut no lawing no cut, एकदम खतरनाक जो आपला फॉन्ट आहे ट्रेंडिंग फॉन्ट, तो मी तुम्हाला इथे टेक्स्ट ट्रायलसाठी लिहून दाखवलेला आहे. हाच फॉन्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून दिला आहे. एकदम इझिली डाउनलोड होणार आहे, एकदम फ्री होणार आहे. पासवर्ड टाकल्यावर एकदम इझी फाईल तुमची अनझिप होणार आहे, एकदम इझिली. तर आपला हा व्हिडिओ एकदम खतरनाक झालेला आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायला विसरू नका. जर विसरलात तर मग मी तुम्हाला रिटॉर्ट करू शकतो, म्हणजेच काय करू शकतो, रिपोर्ट देऊ शकतो. कारण आपले 42 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. लवकरच आपले 50 सबस्क्रायबर कंप्लीट होतील याची मी आशा करतोय. जसा तुम्ही शॉर्ट व्हिडिओला प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद याही व्हिडिओला द्या, हीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो.